दादा, ए काका, ए मामा, चल म्हशाच्या जत्रेला.
म्हशाची जत्रा आली र दादा, जायाची धांदल झाली रे.
म्हशाची जत्रा आली र दादा, जायाची धांदल झाली र.
खांबलिंगेश्वर म्हसोबा सुंदर, ठेवी कृपा सावली रे.
कृपा सावली र.
शेतकऱ्यांची कष्टकऱ्यांची आहे जणू माऊली रे.
आहे जणू माऊली र.
नवसाला पावतो, हाकेला धावतो, गोरगरिबांचा वाली रे.
म्हशाची
नमस्कार मंडळी, तुमचा म्हसाच्या यात्रेमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आजपासून म्हणजेच 3 जानेवारीपासून मुरबाड म्हसा महाराष्ट्राची सर्वात मोठी यात्रा चालू झालेली आहे. आणि या यात्राची वर्षभर आपण सर्व वाट पाहत असतो. पौष पौर्णिमाला ही यात्रा चालू होते आणि यंदा 2026ला म्हणजेच नवीन वर्षाला ही यात्रा चालू झालेली आहे. 15 ते 20 दिवसाची ही यात्रा असणार आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला बरेचसे घरातले पदार्थ म्हणजे जुन्या ज्या आठवणी आहेत ते सर्व आपल्याला बघायला भेटणार आहे. आणि खास करून आकर्षण म्हणजे इथं पाळणे, मनोरंजन पार्क असतात ते असतात, खाऊ गल्ले असतात, शॉपिंगसाठी तुम्हाला असे बरेचसे स्टॉल, कमीत कमी 500 ते 1000 स्टॉल्स आहेत. आणि एक मोठा म्हणजे आपण बोलतो ना बिंदू, तो काय आहे माहिती आहे तुम्हाला की इथे आपल्याला बैल, जे महाराष्ट्राचे बैलगाडी प्रेमी आहेत त्यांच्यासाठी बैलांचं इथे खरेदी विक्री केली जाते, ते पण आपण बघूया. आणि हे तुम्हाला आत्ताच सांगतोय मी, ही 3 जानेवारीपासून म्हसा यात्रा चालू झालेली आहे. याची लिंक मी आणि लोकेशन सर्व दिलेलं आहे. ज्यांना कोणाला महाराष्ट्र कानेकोपऱ्यातून यायचं असेल तर त्यांनी लोकेशनवरती क्लिक करा, तुम्हाला मॅप थ्रू पूर्णपणे इकडं लोकेशन भेटून जाईल. आणि आपण आता बघूया आतमध्ये काय काय असणार आहे. तुम्हाला सांगू, ही यात्रा खांबलिंगेश्वर आणि म्हसेसरची असते, जी 15 ते 20 दिवसाची असते. चला, सुरुवात झाली आहे व्लॉगची. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे बरेचसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या मॅक ब्लॉगवरती सबस्क्राईब करा. मंडळी, आपण आलोय आता एंट्री पॉईंटला, जिथून खांबलिंगेश्वर आणि म्हसेसरला जायला एंट्री पॉईंट आहे. आणि हा दिवस 3 तारखेला तुम्हाला पूर्ण जाम बघायला भेटणार आहे. हे बघा, ही सर्व पूर्वतयारी आहेत. इथे खाऊ गल्ले आहेत आणि हे खाऊ गल्ले अजून सर्व बनवतात आहे. आणि हे बघा तुम्ही कसं सर्व बनवतात आहे. हे आपल्याला 3 तारखेपासून सुरुवात होणार आहे. या गल्लीत जागा नसणार आहे उभं राहण्यासाठी, कारण की हा जो महोत्सव असतो तुम्हाला माहिती आहे, महाराष्ट्राची सर्वात मोठी यात्रा म्हणजे म्हसेसर यात्रा. या साईडला खेळणे वगैरे तुम्ही पाहू शकता, पाळणे आहेत मोठे मोठे. तिथे त्या साईडला ड्रॅगन पाळणा आहे आणि इथं जॉईंट व्हील आहे, म्हणजे ज्याला आपण आकाश पाळणा म्हणतो.
असे बरेचसे मोठे मोठे आहेत, आपण तिकडे पण जाऊया. तर सर्वात पहिला आपण ज्याची वाट बघत असतो म्हसेसर आणि आपले खांबलिंगेश्वरचा दर्शन करून आणि बाकीची पूर्वतयारी काय असणार आहे ते सर्व बघूया. हे बघा, या साईडला प्रसाद आहे, कारण की मंदिराच्या बाहेर इथं प्रसाद, या गल्लीमध्ये खाऊगल्लीमध्ये तुम्हाला प्रसादचा स्टॉल बघायला भेटतोय दोन्ही साईडला. तर नक्की तुम्ही जेव्हा येणार इथे या साईडला ही झालेली सुरुवात आणि समोर मंदिर आहे, आपण जाऊया मंदिरात दर्शनासाठी. चला मंडळी, आपण आलोय आतमध्ये आणि नंदेश्वर महाराज आपल्याला बघायला भेटतात आहे. आणि या साईडला बघा कासव, जे आपले विष्णू अवतार आहे. आणि आपण आतमध्ये जाऊया दर्शनासाठी. आणि हा अजून सजवणार आहेत, तुम्ही जेव्हा येणार इकडं हा पूर्ण सजवलेला असेल फुलांनी एंट्री पॉईंट. आणि आतमध्ये आपले म्हसेसर म्हणजे आपले महादेव यांचं आपण दर्शन करतो. नमो पार्वती पते हर हर महादेव, हर हर महादेव. खूप सुंदर असं वाटतंय बघा, या साईडला पाहू शकता तुम्ही म्हसेसर आणि इथे आपले महादेवांची पिंडी आहे. खूप भारी वाटतंय बघा, खरोखर खूप भारी वाटतंय. आणि आपण दर्शन करून घेऊया.
मंडळी, मंदिरातून बाहेर निघाल्याच्या नंतर या साईडला नारळांचा स्टॉल असतोय बघा, सर्व अजून स्वस्त आहे पण इथे नारळाचा स्टॉल असतो.
तुम्ही
आणि तुम्ही जेव्हा दर्शन करता, दर्शन केल्याच्या नंतर तुम्हाला इथे नारळ फोडायचं असतं. हे बघा, एक दादा आलेले आहेत, आता बघा कसं नारळ फोडतील. हे बघा, हे हर हर महादेव हे असं नारळ फोडतात. ही परंपरा आहे आपल्या या म्हशीसरला आल्याच्या नंतर, म्हशीची यात्रेमध्ये आल्याच्या नंतर आपण करतो दर्शन. सर आता पुढे बघूया आपण. मंडळी, समोर आपल्याला खामलिंगेश्वर महाराज म्हणजे त्यांचं आपण दर्शन करतोय. आणि आपल्याला या मंदिरातून जेव्हा आपण बाहेर पडतो आणि म्हशीसराच्या नंतर खामलिंगेश्वर देवस्थानचा जो ट्रस्ट आहे तिथे हा खामलिंगेश्वर आहे. इथे पण भाविक लोक येतात, नारळ अर्पण करतात, हारफुल अर्पण करतात. हे बघा, या साईडला पाहू शकता तुम्ही, इथे पण नारळ फोडतात. तर आपण पण आता दर्शन करून घेऊया. हे खामलिंगेश्वर आहे. जे लोक वर्षानुवर्षे येतात या म्हशीच्या यात्रामध्ये त्यांना या देवाबद्दल माहिती आहे. आणि आपण इथून जाऊया आता पुढे.
मंडळी, आपण आलो आपण मनोरंजन पार्कमध्ये, जिथे पाळणे आपल्याला मोठे मोठे पाळणे बघायला भेटतात. पण आता ही तयारी चालू आहे आणि 3 जानेवारीपासून हा पूर्णपणे चालू होऊन जाईल. हे बघा, इथे मोठे मोठे क्रेन येतात, अशा क्रेनच्या थ्रू हे सर्व सामान उतरावं लागतं. आपण तुम्ही जे हे मोठे मोठे आकाश पाळणे बघता त्या आकाश पाळण्यांचे हे ट्रॉल्या आहेत आणि या ट्रॉल्यामधून आपल्याला सर्व मोठे मोठे आपण तेव्हा वरती जातो. त्या साईडला बघा तुम्हाला ब्रेक डान्स बघायला भेटतंय. आणि हे बघा इथं ड्रॅगन होडी, ज्याला आपण बोट म्हणतो आपली हो इंग्लिशमध्ये. आणि या साईडला दोन्हीकडे म्हणजे इकडे सर्वात जास्त आपल्याला ना हे जे आकाश पाळणे बघायला भेटतात आणि आपण जो लहानपणी मौत का कुवा बोलतो ते पण बघायला भेटतात. बघा, समोर तुम्हाला बघायला भेटतात इकडे मौत का कुवा. आणि हे सर्व खरोखर याची पूर्वतयारी ही अशी असते आणि खूपच
डेंजर म्हणजे त्या साईडला पाहू शकता. आणि कसं काय बनवतात हे, किती दिवस लागणार आहेत हे तर तुम्हाला लवकरच समजेल. येत्या 3 जानेवारीपासून हा फेस्टिवल चालू होऊन जाईल, ही यात्रा. मंडळी, असे खूप सारे स्टॉल्स असतात इथे, खेळणी पाळणे वगैरे सर्व असतात आणि हे सर्व आता तयारी चालू आहे. आणि 3 जानेवारीपासून तर तुम्हाला माहिती आहे की हा फेस्टिवल चालू झालेला आहे 3 जानेवारीपासून. आणि हे पूर्ण छोटे छोटे स्टॉल्स आहेत, ते सर्व वेगवेगळ्या इथे सामान बघायला भेटतील, खाद्यपदार्थ वेगळे भेटतील आपल्याला, खाऊ गल्ल्या बघायला भेटतील आणि सर्व स्पेशल. हे बघा, इथे काही गावकरी मंडळी आलेले आहेत या साईडला पाहू शकता. <laughs> त्यांना ओळख झालेली असेल, आवाज देऊन चालेल आपल्याला मॅकदादा मॅकदादा. आणि हे बघा, या साईडला सर्व तुम्हाला हे असेच काम अजून चालू आहे. ही आहे पूर्वतयारी आपल्या या म्हसा यात्राची. हे बघा, हे तुम्ही पाहू शकता टोराडोरा आहे इथे, टोराडोरा आहे तिथे पण असे बरेचसे मोठे मोठे होडी आहेत. हे बघा, हे सर्व स्टॉल्स आहेत, अजून मोठे मोठे बरेचसे स्टॉल आहे. आपण जाऊया आता पुढे. मंडळी, हे बघा, असे खूप सारे बरेचसे स्टॉल्स आहेत, मी तुम्हाला सांगितलं ना. मंडळी, समोर तुम्ही पाहू शकता मौत का कुवा, त्याला अजून बनवतात आहे. त्याच्यात मी बाईक असतील, कार असतील, हे सर्व आपल्याला बघायला भेटतो. हे बघा, हे सर्व किती भारी वाटतंय, लिटरली एवढा भारी वाटतंय ना. हे बघा, अजून काम चालू आहे, कसं जॉईन करतात बघा. आणि आपल्याला सर्व हे बघा, पूर्ण जॉईन करायची पद्धत आहे यांची. आणि एवढं सर्व स्टॉल्स, म्हणजे इथं पण अजून स्टॉल्स आहेत, हे खूप सारे स्टॉल आहे. मी तुम्हाला सांगितलं त्यांना कमीत कमी इथे 500 ते 1000 स्टॉल्स आहेत. आणि या साईडला पाहू शकता इथे असे स्टॉल्स आहेत जिथे आपल्याला कप, मग या सर्व या गोणीमध्ये बघायला भेटतात. आणि इकडे थंड लस्सी आहे, जे आपल्याला 20 दिवस लस्सीची सेवा असणार आहे सर्व. आणि हे बघा, हा रस्ता सध्या तुम्हाला खाली दिसतोय, पण याच्यानंतर हा पूर्णपणे भरून असणार आहे, कारण की ते येणारे गाड्या सर्व 3 तारखेपासून ते पुढचे 15 दिवस बंद असतील. हे बघा, हा आहे मौत का कुवा आणि या मौतच्या कुवामध्ये हे गाड्या धावतात. हे बघा, हे गाड्या अशा धावतात, कसे धावतात, पूर्ण भिंतीवरती चालतात, खतरनाक चालतात या मौत का कुवामध्ये हे गाड्या. मंडळी, खेळण्याचे पण स्टॉल्स आहेत बरेचसे, जे सर्व सुरुवात होतात हे. आता स्टॉल सर्व भरतात आहे. हे पूर्ण 20 दिवस आपल्याला बघायला भेटणार आहे. लहान मुलांसाठी स्टॉल्स पाहू शकता, गाड्या आहेत, खेळणे आहेत, हेलिकॉप्टर आहे, कार आहे, विमान आहे. असे या स्टॉलमध्ये सर्व आपल्याला बघायला भेटणार आहेत. तर नक्कीच तुम्ही लवकर लवकर या आपल्या म्हसाच्या यात्रामध्ये आणि या यात्रेचा आनंद घ्या तुमच्या फॅमिलीसोबत.
तर मंडळी, म्हसा यात्रेची सुरुवात झालेली आहे 3 जानेवारीला. आणि तुम्हाला सांगतो, इथे आपली गावकरी मंडळी आहेत, <clears throat> ते रिक्षा चालक मालक आहेत आणि इकडे ते आता 15 ते 20 दिवस सेवा देणार आहेत. जेवढे पण म्हणजे ज्यांच्या प्रायव्हेट व्हेकल नाही आहेत, ज्यांना इकडे येण्यासाठी स्वतःच्या गाड्या नाही आहेत, तर त्यांनी येण्यासाठी इकडे तुम्हाला दादा कसं यावं लागेल इकडून येण्यासाठी तुम्हाला जर कोणाला यायचं असेल तर?
जर कुणाला ठाण्यावरनं यायचं असेल तर कल्याणवरनं सरळ म्हसा बस आहे किंवा मुरबाडवरनं पण म्हसा बस आहे.
दुसरी गोष्ट
ओके, तर असे बरेचसे ऑप्शन आहे, म्हणजे कर्जतवरून पण आहे, तर तुम्ही मुरबाडपर्यंत पोहोचता, तिकडून तुम्हाला रिक्षा पण असते, रिक्षाची पण सेवा असते, बरेचसे प्रायव्हेट व्हेकल असतात. आणि ज्यांचे स्वतःचे गाड्या आहेत तर ते लोक लोकेशनवरती डायरेक्ट येतात. आणि आपण जिथून म्हसा आहे त्याच्या ठीक मागच्या साईडला तुम्हाला डोंगर भाग बघायला भेटतो. तो डोंगर भाग सिद्धगड आहे. आणि इकडे बरेचसे फार्म हाऊस वगैरे आहेत, ते सर्व रिक्षा. दादा रिक्षा किती असतील तरी पण हे सर्व
एकूण इथे म्हसाच्या स्टँडमध्ये 70 ते 80 रिक्षा आहे.
70 ते 80 रिक्षा आहेत. आणि उत्साह काय असतो जेव्हा म्हसा यात्रा येते तर तुमचा धंदा पाणी कसा असतं?
आमचा इतर धंद्यापेक्षा यात्रेमध्ये आमच्या धंद्यामध्ये परिवर्तन होतं, वाढ होते.
वाढ होते ना.
हां,
तर हे एक म्हणजे रोजगार पण भेटून जातो लोकांना, बरोबर. बाबा तुमचा वय किती आहे?
माझं आहे 70 वय.
70 वय. तर तुम्ही लहानाचा मोठा इथेच आलात, बरोबर. आणि जसं आता तुम्हाला सांगतो, तुम्ही इतर रिक्षा 8 तास 10 तास चालवत असाल, पण म्हसा यात्रा असल्यावरती किती तास रिक्षा चालवता किंवा सेवा करता लोकांची?
24 तास चालते ना.
24 तास, म्हणजे कोण ना कोण कशी ना कशी सेवा करत. आणि यात्रा कंटिन्यू चालूच असते, बंद होत नाही 20 दिवस. चालेल. तर हे सर्व आपल्या इकडचे रहिवासी आहेत. काय बोलतो दादा?
या वर्षी 11 दिवसाचे फक्त.
या वर्षी 11 दिवस का, असं कारण का?
कल्याण डोंबिवली इलेक्शन चालू आहेत ना, त्याच्यामुळे.
ओके ओके ओके, त्याच्यामुळे इलेक्शन आचारसंहिता आहे. पण यात्रा जरी 11 दिवस असेल पण खाऊ गल्ल्या वगैरे थोडे थोडे असती, बंद होता वर्ष पूर्ण होऊन जातं. तर चला आपण आता जाऊया अजून बरेचसे स्टॉल्स आणि फुटबॉल बघायला. चला मंडळी, फिरता फिरता कोइन्सिडेंट, डेंजर कोइन्सिडेंट झालंय.
एकदम डेंजर असं येतंय तर रस्त्यात मॅक आहे मी बरं, दुसराच कोणतरी आहे पण खरंच बरं नाही होत आहे.
<laughs> नाही नाही, happy new year, happy new year तुम्हा सर्वांना.
सगळ्यांना wish you happy new year. आणि तुला पण.
नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना आणि मॅकला पण.
हॅपी तुम्हाला पण दादा आणि तुमच्या फॅमिलीला पण. आणि काय काल 31ची पार्टी कशी झाली?
एकदम जोरात, powerful with family, full family.
<laughs> With family. अच्छा, इथे फार्म हाऊसला आलेली गँग आपली जोशी फॅमिली आलेल्या फार्म हाऊसवरती, यांचे रिलेटिव्ज आहेत त्या फार्म हाऊस.
हो,
आणि इकडे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की इकडे असे बरेचसे फार्म हाऊस आहेत जे आपल्या इकडचे कल्याण डोंबिवली नवी मुंबईची लोकं आहेत.
प्रेफर करण्यात.
खूप खूप इकडे फार्म हाऊस आहेत. आणि कसं तुम्ही यात्रेला दादा येत असता किंवा याच्या अगोदर आले असेल, कसं वाटतं इकडे आल्यावरती?
यात्रा तर खूपच चांगली असते, कारण की खूप म्हणजे पहिल्यांदा मी एवढी मोठी यात्रा बघितली, एवढी गर्दी असते आणि
मोठी.
आणि सिस्टमॅटिक इथे 2 ते 3 हजार पोलीस बंदोबस्त असतो इकडचा.
सिस्टमॅटिक असते, कोण कुठे, हा सिस्टमॅटिक असते. आणि महत्वाचं म्हणजे नेटवर्क जाम असतो.
हा, 2 ते 3 हजार. हा, कारण की
हा,
हरवला का संपला, मग घरीच जायचं डायरेक्ट.
संपला. इथे फक्त कसं एक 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 निशाणी द्यायची
ब्लॉग घरी जाऊन टाका.
हा,
की या डिक निशाणी भेटा हरवला तर.
हे माझा ब्लॉग केल्यावर घरी जाऊन टाका, ब्लॉग तिथे नाही टाकायचे.
हा, डायरेक्ट तिकडं तिकडे तिकडं मस्त.
की बरं वाटलं मॅकला भेटून.
नाही नाही, अरे मला पण बरं वाटलं.
वर्षाच्या सुरुवातीचा दिवस.
Coincident very very very.
सुरुवातीच्या दिवशी भेटलो, एक दिवशी यायचं मला जेवायला, पण कधी दिवस येईल माहिती नाही.
Any time, any time.
<laughs> नाही का?
मच्छी खाईन ये नक्की.
चला, आणि बिचारी बिमार आहे त्याच्यामुळे आता ती जाऊ नाही शकत जॉब वरती. काय बोल, अरे बघा, ए हातात बघा, हे बघा हातात बघा काय फिरून बघा.
खरोखर बीमार आहे आता, खरोखर बीमार झाले,
बिचारी सर्दी आहे, सिक लीव्ह वरती आहे ती.
खरोखर बीमार झाली आता.
असू द्या, तिचा मॅनेजर आमचा ब्लॉग नसेल बघत.
हा मग नाही नाही, 3 वर्षानंतर न्यू इयर करते मी. 3 वर्ष फ्लाईटवर होते, आता बस एक वर्ष तरी फॅमिली
ओके,
कोण फॅमिली फॅमिली पाहिजेच ना.
सोबत. येस.
तू का रे एवढा गप्प असतोस? नाही, आणि यांनीच आवाज दिला मला गाडीतून, जोरात जोरात आवाज दिला एकदम मस्तपैकी आणि खूप भारी वाटला.
स्कूलमध्ये होता.
चलो बाय.
अरे पहिला फोन केला असतास तर आम्ही तुला डायरेक्ट
चला मंडळी, हा एक असा स्टॉल आहे जो पूर्णपणे ट्रेंडिंगला असतो, कारण की यांचे टोपल्या असतील किंवा टपं असतील किंवा खुर्च्या, लोक उड्या मारून मारून यांचे <laughs> टोपल्या चेक करतात. ते आता सध्या पॅकिंग आहेत, पण हे येणारे 15 दिवस तुम्हाला पूर्णपणे ओपन करून बघणार आहे. आता काय रेट असणार आहे सर्व?
20% डिस्काउंट.
20% डिस्काउंट, म्हणजे यंदा डिस्काउंट पण असणार आहे. आणि लवकर लवकर या. हे बघा, हे खुर्च्या वगैरे पूर्ण पॅकिंग आहेत, पण जेव्हा तुम्ही येणार तेव्हा हे सर्व स्टॉल ओपन झालेले असणार. आपल्याला कढया पण ह्या आपल्या या फेस्टिवलमध्ये म्हणजेच आपल्या या यात्रेमध्ये बघायला भेटतात आहे, म्हणजे सर्व. आणि असे बरेचसे अजून येणार आहेत ना दादा? अजून बरेचसे येणार. काय कढाईची किंमत काय दादा? सर्व आता सध्या आराम करतात आहे, पण हे तुम्ही जेव्हा येणार आहे 15 दिवस येणार, सर्व किमती वगैरे तुम्हाला बघायला भेटणार आहेत. आणि इथे तवे आहेत, त्याच्यानंतर तुम्हाला अप्पमसाठी पण तवे आहेत. हे बघा, इथं अप्पमसाठी तवे आहेत.
पाहिजे कढई.
दादा, हे मोठी मोठी कढाईची काय किंमत आहे?
ही 1000 रुपयाला आहे, ही 1200 वाली आहे.
1200 रुपयाला का?
हा, ही 1200.
ही कसली बनवलेली आहे, म्हणजे काय वापर?
लोखंड, लोखंड, कास्ट आयरन लोखंड असते.
कास्ट आणि लोखंडचा वापर केलेला आहे कढाई बनवण्यामध्ये का?
वापरायला छान असते.
आणि आपल्याकडे असे काय अजून आहेत व हे सर्व भांडी?
लोखंडचे भांडी आहेत, तळायला, भाजीला वाढायला, बिडाचे आहेत, घावणे, डोसे, आंबोळे वगैरे बनवायला.
डोसा घावणे वगैरे बनवण्यासाठी पण आहेत का आपल्याकडे? हे बघा, हे घावणे वगैरेसाठी, डोसा वगैरे बनवण्यासाठी, तर अप्पम बनवण्यासाठी पण आहे. हे बघा, हे बघा, अप्पम बनवण्यासाठी आहेत, विडा बनवण्यासाठी, असे बरेचसे आहेत हे आपल्या स्टॉलमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहेत.
हो, हे आपण बनवते, हे पण बिडापासून बनवलं जातं.
आणि तवे पण आहेत तुमचे, चपाती, त्याच्यानंतर जे पण काय लेटेस्ट आता जे खाद्यपदार्थ आपण बघायला भेटतो हे सर्व या स्टॉलमध्ये बघायला तुम्हाला भेटणार आहे. व्हेज आणि शुद्ध शाकाहारी तुम्हाला नाश्ता करण्यासाठी इथे हॉटेल साईराज पण आहे. आणि या साईडला तुम्हाला गरम गरम भजिया, कांदा भजी, कटले, समोसे, मिसल, वडापाव, चहा हे सर्व बघायला भेटणार. दादा, काय वडापावची किंमत असणार आहे?
15 रुपये.
15 रुपये. आणि कटलेट आणि भजीची?
कटलेट 15, भजी 30 रुपये.
भजी 30 रुपये, 30 रुपये प्लेट असणार आहे आणि कटलेट 15 रुपये. आणि हे सर्व आपल्याला येत्या 15 दिवस असणार आहे. आणि इथं बघा गरम गरम चहा. दादा, काय चहाची किंमत?
10 रुपये.
10 रुपये असणार आहे बघा. सो हे सर्व आपल्याला इकडं आणि बसण्यासाठी तुम्हाला जागा पण आहे बघा. या साईडला आताच बरीचशी मंडळी आलेली आहेत. ही सर्व मंडळी आपली यात्रा ज्या काट्यांसाठी फेमस आहे, हे काट्या पण आपल्याला बघायला भेटतात.
काय युट्यूब चॅनलचं नाव आहे?
दादा, काय किंमत आहे काट्यांची?
काय त्यांची 50 रुपये, 40, 30, 20.
20. असे 4 प्रकारचे तुम्हाला काठ्या बघायला भेटतील, लहान, छोटे, जाड, मोठे, जेवढे पण हे काटे आहेत. आणि सुरुवात झालेली आहे. दादा, आपण कुठून आलेत आपण लोक?
टोकावडा, जांभूळवाडी.
जांभूळवाडी म्हणजे हा जिल्हा कुठला?
जिल्हा ठाणे जिल्हा.
ठाणे जिल्ह्यातून आलेत का? ओके, ठाणे जिल्ह्यामधून आलेले आहेत. आणि सर्व यांचं सर्व कुटुंब आता 20 दिवस तुम्हाला हे पाहायला मिळणार आहे आपल्या या म्हसेसर यात्रेमध्ये. हे बघा, असे बरेचसे काठ्या असतात, जे बरेचसे लोक टोपली घ्यायला येतात, कोण गोदरी घ्यायला येतो, घोंगरी घ्यायला येतो, काही लोक काट्या घ्यायला येतात. ते सर्व आपल्याला या महोत्सवामध्ये म्हणजे आपल्या या यात्रेमध्ये बघायला भेटणार आहेत. हे बघा, हे सर्व काठ्या आपल्याला इथं बघायला भेटणार आहेत आणि यांची किंमत असणार आहे 50, 40, 30 आणि 20 रुपये. तर लवकर लवकर या तुम्ही, 20 दिवस या यात्रेचा आनंद घ्या. आई, कुठून आलेत आपण? कुठून आलेत आपण? टोकवडा, म्हणजे ठाणे जिल्ह्यातलीच मंडळी आहे सर्व. हा, आणि हे बघा, हे सर्व इथं आपल्याला टोपल्या बघायला भेटतात. आणि हे वर्षानुवर्ष येत असता हो तुम्ही आई? दरवर्षी येत असता ना तुम्ही इकडं? काय किंमत काय आहे या काट्यांची? आपल्या काट्यांची बोलते, टोपल्यांची किंमत काय आहे?
70 रुपये.
70 रुपये. आणि वेगवेगळ्या टोपल्या, हे टोपल्यांची किंमत किती आहे?
250.
250 रुपये. म्हणजे सर्व 70 ते 250 300 रुपयापर्यंत हे सर्व टोपल्या तुम्हाला बघायला भेटतात. आणि त्या साईडला मोठे मोठे टोपले आहेत, त्यांची पण आपण किंमत जाणून घेऊया. हे सर्व आपल्याला टोपल्या जे बघायला भेटतात हे 150, 200, 400, 500 असे सर्व छोटे लहान मोठे आपल्याला टोपल्या बघायला भेटतात. आणि ते काठ्या पण आहेत, त्यांची किंमत 30, 40, 50 रुपये असणार आहेत. तर हे सर्व आपल्याला टोपल्या बघायला भेटतात. आणि हे सर्व एवढं टोपल्या आहेत, अजून बराचसा स्टॉक येणार आहेत, कारण की हा 15 ते 20 दिवसाचा हा यात्रा असणार आहे. आणि हे टोपल्या बघू शकता तुम्ही, कलरफुल आहे. खास करून हे टोपल्या आपण चपाती भाकरी ठेवण्यासाठी वापर करतो. आणि आपले गावकरी, आपल्या ठाणे जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील लोक येऊन या टोपले घेऊन जातात. एका स्टॉलवरती आलोय आणि हे सर्व मंडळी टोकावडेवरून आलेत का?
हो, टोकावड्यावर.
टोकावडे कुठे आहे मामा जरा? हा
टोकावडा माळशेज घाट रोडला.
माळशेज घाट, माळशेज रोडला आहे, म्हणजे म्हसाच्या जवळपासच आहे का हे?
हो. हो, जवळ नाही नाही, हा जवळपासच आहे समजा.
जवळपासच आहेत.
हो.
आणि इकडं तुम्ही दादा हे आपल्याला किंमत सांगा जरा, कुठले काय काय, हे घराची किंमत काय आहे?
हे घराची किंमत 2000 आहे.
2000 रुपये आहेत का?
हा.
आणि हे सर्व तुम्ही हँडमेड स्वतः बनवता तुमच्या घरी?
हो, स्वतः हो, स्वतः बनवतो.
हे टोप्यांची किंमत काय आहे छोट्या मोठ्या?
त्या काही 150 आहेत, 200 आहेत, 400 आहेत.
असं जसे टोपळ्या घेणार 150, 200, 400, 500 रुपयापर्यंत हे सर्व टोप्या आहेत. आणि हे नक्की तुम्ही जेव्हा येणार या आपल्या यात्रेमध्येच, आपल्या म्हसेसर म्हसा यात्रेमध्ये येणार, तर यांच्याकडून हे सर्व टोप्या किंवा छोट्या कुठल्या ना कुठल्या हो टोपली असेल किंवा हे घर असतील लाकडी, ते सर्व तुम्ही घेऊन जावा. कारण की हे सर्व बघा यांनी रोजगार वाढतो. आणि 15 ते 20 दिवस तुम्ही जेव्हा येणार आहे बघा असे बरेचसे असे. आणि हे बघा, हे कांदे बटाटेसाठी पण इथं टांगले. काय यांची किंमत काय दादा? 300 रुपये. यांची बघा 300 रुपये किंमत आहे. तर नक्की तुम्ही या. आणि बाबांचे असे बरेचसे स्टॉल्स आहेत, सर्व स्टॉलमधून तुम्ही शॉपिंग करा. आणि फिरता फिरता आपण आलो आता बैल बाजारामध्ये आणि बैल बाजारामध्ये आल्याच्या नंतर आपल्याला बैल बाजाराच्या सुरुवातीलाच असे जे बैलांना लागणारे जेवढ्या सर्व वस्तू आहेत त्या आपल्याला इथे बघायला भेटतात आहे. आणि आता असं एक स्टॉल्स आहेत, म्हणजे असे भरपूर स्टॉल आहेत, तर आपण थोडक्यात एका स्टॉल दाखवूया आणि या प्रत्येक स्टॉलवरती सेम आपल्याला बघायला भेटणार आहे, तरी आपण किंमत जाणून घेऊया. हे बघा, या साईडला बघायला भेटतंय. दादा, हे काय याला काय म्हणतात आणि याची किंमत काय आहे?
त्याची जुपली आहे ती. ही मोठी 250ला, ही छोटी 150ला आहे.
150 रुपये आणि 250 रुपये. त्याच्यानंतर यांची किंमत काय आहे दादा?
हे 150 रुपये जोडी आहे, ते 200 रुपये, काही 100 रुपये, 250 रुपये.
ओके. आणि हे सर्व जोडी तुम्हाला 300, म्हणजे जेवढं पण असं सर्व जोडीनेच भेटणार आहेत का?
जोडी.
ओके. सिंगल पण देता, जर कोणाला लागत असेल तर त्याला तुम्ही सिंगल पण देता.
सिंगल पण भेटू शकतो नाही, सिंगल पण देऊ शकतो.
हे बघा, इथे 300 रुपये आहे. त्याच्यानंतर इथे 240 रुपये किंमत आहे तुम्हाला बघायला भेटत.
200,
परत इथे 300, 350 रुपये सर्व किंमत, 340 रुपये किंमत आहे. दादा, ह्याला काय म्हणतात?
250.
एक हे आणि कशासाठी वापर करतात म्हणजे?
कवडी बोलतो याला. हे बैलांच्या गळ्यामध्ये बांधण्यासाठी.
अच्छा, बैलांच्या गळ्यामध्ये बांधण्यासाठी वापर करतात का?
हो,
आणि हे बघा, हे सर्व आपल्याला बघायला भेटतात. असे खूप सारे डॅशिंग डिझाईन, नवीन वेगवेगळ्या आकारचे फॅन्सी बघायला भेटतात आहे. आजकाल जेवढे पण आपण बैलांना नावं ठेवतो फॅन्सी, तसे तुम्हाला गळ्यात, त्यांच्या नाकात, त्यांच्या वापरण्यासाठी सर्व बघायला भेटतात आहे. यांची किंमत काय दादा?
याच्या
240 रुपये. याची हे पण गळ्यात बांधण्यासाठीच आहेत का?
गळ्या बांधण्यासाठी, सर्व जनावरांना गळ्यामध्ये बांधण्यासाठी तरी.
Okay okay. त्याला काय म्हणतात?
याला ना
डमरूमाळ, डमरूमाळ म्हणतो. आणि यांचा बराचसा मोठा स्टॉल आहे बघा, इथं पाहू शकता. तर नक्की तुम्ही इथे येणार तर या स्टॉलला भेट द्या. तर चला मंडळी, आपण आता बैल बाजारामध्ये आलोय आणि बैल बाजारामध्ये तुम्ही बघितलंच आहे की इथं बरीचशी बैलं आलेली आहेत. दादा, आपण किती बैला घेऊन आलो आहेत?
25-26 आहेत.
आणि आपल्याकडे सिंगल आणि जोडी दोन्ही म्हणजे बघायला भेटतात आहे का आपल्याला?
हो.
त्यांची काय किंमत असणार आहे बैलांची?
हे 50-55.
50-55. जसं हा आता हा बैल विकत गेलेला आहे का? तर हे तर 3 तारखेला जेव्हा चालू होईल तेव्हा घ्यायला येतील. ते कितीला गेला हा बैल आणि किती दात आहे हा?
हा गेला 40,000. आदत आहे.
हे आदात आहे का? आणि बाकीचे जेवढे पण आपल्याला बैला बघायला भेटतात त्यांची तुमची सुरुवातपासून ते लास्ट शेवटपर्यंत किती महागातला बैल तुमच्यापर्यंत आहे, तुमच्याकडे आहे?
25, 50-55 आहे ना.
50-55 पर्यंत आहे का? तर तुम्ही किती वर्ष येत असता या बैल बाजारामध्ये?
25-30 वर्ष झाले.
25-30 वर्ष झालेले आहेत की तुम्ही आत्तापर्यंत सर्वात महागडा बैल कुठला विकलेला असेल?
महागडा पहिल्यांदा हेच गेले बुवा, आजचा बाजार.
आजचाच गेलेले का? आणि तुम्ही जेव्हा जात असता असे महाराष्ट्रात बरेचसे ठिकाणी बैल बाजार भरत असेल, बरोबर?
बरोबर.
तर तुम्ही असा कोणाचा बैल ऐकलेला आहे की जिकडे सर्वात महागडा बैल जो विकत घेतले गेलेला आहे बैल बाजारामधून?
महागडा बैल आता कोणतं तेवढं फक्त किंमतच ऐकू बकासूरची, बाकीची नाही बुवा.
ओके ओके, ऐकूनच बकासूरची, मोहिल शेटची बैलाचा तुम्ही ऐकलेला असेल.
हां हा.
तर असे बरेचसे बैल आहेत. हे बघा, या साईडला तुम्ही पाहू शकता, तुम्ही अदत आहे, दोन दात आहे, चार दात आहेत, हे सर्व अशी बैलं बघायला भेटतात आहे. हे बघा, यांची किंमत सर्व आहेत. तर तुम्हाला जर बैल घ्यायचे असेल त्या बैल बाजारामध्ये यावं लागेल तुम्हाला.
मंडळी, बैल बाजारामध्ये बैल पाहू शकता तुम्ही, किती बैल दिसतात आहे. फक्त आणि फक्त हे बैल बैल, तुम्ही कुठेही जा तुम्हाला बैल बघायला भेटतात आहे. हे बघा इकडं हा बैल बाजार पूर्ण भरलेला आहे आणि असे बरेचसे इथं बैल आलेले आहेत. 500 ते 1000 बैल आलेले आहेत. जास्त 500 1000 तर मी कमीच बोललो आहे, 5000पर्यंत बैल कमीत कमी आलेले असतील. इकडे बघा, तुम्ही जिथे जाणार तुम्हाला तिकडे फक्त बैलच बघायला भेटणार आहे खरेदी आणि विक्रेतीसाठी. आणि वेगवेगळ्या जाती प्रजातीची बैलं आपल्याला इथे बघायला भेटणार आहे. इकडं या साईडला खूप छोटी मोठी सर्व आपल्याला बैलं पाहायला मिळतात आहे. हे बघा इकडं पाहू शकता तुम्ही, हे सर्व या साईडला बैल आहेत. हा बराचसा मोठा बैल आहे जो आता आपल्या अंगावरती धावत आलेला होता. <laughs> चला मंडळी, अजून एका दादांकडे आलोय. दादा, आपण किती एकूण बैल आणलेली आहेत?
चार बैल आणलेले आहेत आपण.
4 बैल म्हणजे जोडीप्रमाणे आणलेली आहेत का?
हा, चार जोडी आणलेली आहेत.
4 जोडी म्हणजे 8 बैल.
8 बैल.
8 बैल. आणि काय किंमत आहे आपल्या जोडीची बैलांची?
हे जोडीची 1,20,000.
1,20,000पर्यंत हे जोडी आहेत. आणि बघा हे किती दात आहेत दादा?
हे दूध दात आहे.
आदात आहेत का? आदात एवढे मोठे मोठे बैल आहेत. आणि यांची जाती काय आहे?
म्हैसूर आहे.
म्हैसूर जातीचे आहेत का? आणि त्याच्यानंतर हे काय गावठी आहेत का?
हे गावठी आहेत आपले, गावठी खिलारी.
हे गावठी आहेत का? दादा आपला एकदा नंबर सांगाल का आपण?
7498652152.
नक्कीच जर तुम्हाला बैल घ्यायचे असतील तर दादा खरेदी विक्रेती करत असतात बैल मार्केटमध्ये, जिथे कुठे बैल बाजार भरत असतो तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा. असे बरेचसे बैल आपल्याला हे बघा इथं बघायला भेटतात आहे. चला मंडळी, फक्त आणि फक्त बैल बघायला भेटतात आहे आपल्याला, ते पण वेगवेगळ्या जाती प्रजातीची बैल बघायला भेटतात आहे. भाऊ, किती बैला घेऊन आलेला आपल्या या यात्रेमध्ये तू?
10 पिकं खाली गेले.
किती?
10.
10 बैल. 10 बैल उतरवलेली आहेत. तर अजूनपर्यंत किती बैल आपली गेलेली आहेत आणि काय किंमत काय बैलांची, सुरुवात पॉईंट काय?
अजून एक पण गेला नाही. सुरुवात पॉईंट 50 पासून चालू होत.
50,000पासून चालू. तर आपल्याकडे असे जे पण आहेत ते कुठल्या जातीची बैलं आहेत?
खिल्लारी.
खिल्लारी जातीची बैलं आपल्याला बघायला भेटतात आहे. आणि त्यांची किती दात आहेत दादा हे सर्व बैलं आपल्याकडे वेगवेगळ्या?
6 6 2 2 4 4 2 दात आदत.
2 2 6 दात, आदात पण आहेत, 4 दात पण आहेत. आणि हे बघा हे सर्व खरेदी विक्रेती करत असतात. दादा आपण कुठून आलात?
अकोले तालुका.
अकोल्यावरून. बरीचशी मंडळी अकोल्यावरून किंवा जुन्नर तालुक्यामधून, नगर तालुक्यामधून इथं आपल्याला बघायला भेटतात आहे. शेतकरी आहेत. आपला महाराष्ट्र हा शेतकरी प्रधान राज्य आहे, आपला देश पण तसाच आहे. तर हे सर्व खरेदी विक्रीसाठी बैलासाठी येत असतात. तर हा पूर्ण मार्केट पाहू शकता तुम्ही किती भरलेला आहे. चला मंडळी, अजून आपल्याला खिल्लारी बैला बघायला भेटतात आहे, खिल्लारी जातीची बैलं बघायला भेटतात आहे. आणि यांची किंमत आपण जाणून घेऊया. बैलाचे मालक आहेत. दादा काय किंमत आहे बैलांची? किंमत काय असणार आहे बैलांची? 90,000 रुपये जोडी असणार आहे. 90,000 रुपये जोडी असणार आहे. आणि काय आदात असणार आहे, किती दात असणार आहेत?
दोन दात, चार दात.
दोन दात, चार दात, सहा दात किंवा आठ दात असे बरेचसे बैल आपल्याला बघायला भेटतात आहे. बघा इकडं वेगवेगळ्या व्हरायटीचे हे सर्व 50,000, 70,000, 90,000 असे जोडे असतात, भावताव असतो. तर तुम्ही येत असाल तर या आपल्या म्हसेसर बैल यात्राच म्हणजे आपला जो बैल बाजार आहे तिथे या. आणि इकडे दादा आपला नंबर सांगाल का एकदा? नंबर सांगा, मोबाईल नंबर सांगा तुमचा नंबर.
7498593903.
तर यांचा नंबर आहे, जर कोणाला ही बैलं घ्यायची असतील तर त्यांना कॉन्टॅक्ट करा तुम्ही नक्कीच. आणि बरेचसे असे सुंदर सुंदरसे देखणी रूपाचे बैल आपल्याला बघायला भेटतात आहे. चला मंडळी, इथं अजून एक जातीची बघायला भेटते. दादा काय जात आहे या बैलांची?
जात खिल्लार. खिल्लार म्हणायला.
खिलार, खिलार जातीची बघायला भेटतात आहे इकडे. आणि यांची किंमत काय असणार आहे?
किंमत आहे त्यांचे 1 लाख रुपये.
1 लाख रुपयाची जोडी.
हा.
ही जोडी आपल्याला 1 लाख रुपयामध्ये जोडी बघायला भेटतात आहे. बघा या साईडला पाहू शकता तुम्ही, 1 लाख रुपयामध्ये ही जोडी आहे. आणि अशी बरीचशी बैलं आहेत. तर तुम्हाला सर्वांना हे बघा जवळून मी दाखवतोय. हे बघा पाहू शकता तुम्ही मंडळी, बघा कशी बैलं येतात आहे. बघा ही बैलं आहेत, सर्व विकण्यासाठी येत आहेत. अशी मोठी मोठी बैलं अजून मार्केट भरणार आहे. बघा हा पाहू शकता तुम्ही, हे असा हा महोत्सव, हा फेस्टिवल पूर्णपणे भरणार आहे. मंडळी गुलाल, गुलाल फक्त विजयाचा जो गुलाल असतो तो यांच्या अंबरनाथ तालुक्यामध्ये पण उडालेलाच आहे. आणि आज यांनी बैल खरेदी केलेली आहे. दादा कसं वाटतंय तुम्ही आज बैल खरेदी केलेली आहे?
आम्हाला आनंद वाटतो आज आम्ही बैल खरेदी केला, कारण की
बघा हा गुलाल असतो आणि याची एक उत्सुकता एक वेगळी असते. इकडे पाहू शकता हे सर्व यांचे साथीदार गावकरी मंडळी सर्व आलेले आहे, गुलाल लावतात आहे. आणि कसा
तालुक्याचं नाव नका घेऊ, पालेगावचं बी नाव घ्या.
नाही नाही, अंबरनाथ मंदा पाळेगाव तुमच्या गावाचा पण नाव घेतलंय दादा. हा, आणि हा पूर्णपणे बैल आहे. तर दादा हा बैल तुम्ही काय बघून घेतलाय?
त्याची चाल, शिंगोटी वगैरे सगळं मस्त, फिटनेस वगैरे चांगली आहे त्याची.
बरोबर.
ते बघून आम्ही बैल खरेदी केलेला आहे.
आणि देखणं आहे त्याच्यावरून घेतलेलं आहे, बरोबर. आणि तुमची बैल अजून पण आहेत का?
आमच्या घरी एक बैल आहे रुद्रा म्हणून, आणि शंकर म्हणून एक आमचा दावणीचा वस्ताद होता.
ओके. ओके.
अगोदरपासून आमचं नाव त्यांनीच केलेलं आहे.
ते
त्यांची जागा चालवण्यासाठी हा घेतलेला आहे आणि तो आता घाटावर आहे.
नवीन घेतलेला आहे. आणि याची पाचवी कधी होईल मग आता?
पाचवी याची आता करू लवकरच.
<laughs> की लवकरच घरी गेल्यावरती सर्व त्यांना नाव विचार करते आणि नाव ठेवतीलच. आणि हे किती आकडा काय सांगितलेला आणि तुम्हाला कितीला पडला हा बैल?
आकडा पडला आपल्याला 45ला.
45ला गेलेला, 45मध्ये गेला. आणि यांच्या घरातली पूर्ण जी फॅमिली आहे सर्व शेतकरी आहे. आणि त्याच्यानंतर हे म्हणजेच बोलायला गेला ना का हा बैल बघितल्यानंतर बैल प्रेम आहे. बघा हा लहान बाबू पण आला. बाबू कसा वाटतंय तुला?
भारी वाटतंय. अभ्यास पण कर तसा बैल घेतलाय तर करशील ना? कुठे आहे रे दादा आपण? अंबरनाथमध्ये कुठल्या गावात? पाळेगावात. पाळेगावामधून आलेले आहे. आणि आपला बैल जरा दाखवा आपल्या व्ह्युअर्स लोकांना. हे बघा, हा बैल आहे. हे बघा, हा पूर्णपणे बैल पाहू शकता तुम्ही. हे बघा, आणि खतरनाक बैल आहे. आणि हा आदात आहे ना दादा? हे बघा, ही ताकद आहे शर्तीची, बैलांची हीच ताकद असते. सर्व बघून एकदम उत्साहामध्ये बघा, ही बघा यांच्या चेहऱ्यावरचा उत्साह बघते की काय खरेदी केल्यावरती किती भारी वाटते. आणि बरीचशी मंडळी आहे असे बरेचसे या. हा, हे बघा, याच्यासाठी लहान लहान प्रेमी आहे. हा बघा, बैल प्रेमी लहान आहे. शंभू, कसं वाटतंय तुला? आणि अभ्यास पण आता भारी करशील ना? हा, पप्पा कुठे आहेत तुझे? घरी आहेत का? चला, ही पूर्ण फॅमिली आलेली आहे तिकडं आणि खूप भारी वाटतंय. चला, धन्यवाद. मोरया. कोणाचा? शंभू. मंडळी पाहू शकता की सर्व 3 तारखेची तयारी चालू आहे आणि बरंच खाली आहे मैदान, पण आता गाड्या वगैरे तुम्हाला दिसतात आहे. पण 3 तारखेच्या नंतर तुम्हाला 15 दिवस इथं गाड्या कुठल्याच बघायला नाही भेटणार, कारण की हा पूर्ण भरलेला असणार आहे स्टॉल आणि इथं एवढी गर्दी असणार आहे ना, फक्त चालण्या आणि जाण्यासाठी, म्हणजे येण्या आणि जाण्यासाठी असे दोन हे रस्ते डिवाईड करण्यात येणार आहेत. सो 15 दिवस तुम्ही लवकरात लवकर, हे बघा, असे खूप सारे स्टॉल्स आहेत, आता सध्या बंद आहेत, पण हा 3 तारखेपासून, येत्या 3 तारखेपासून हा 15 दिवसासाठी सज्ज होणार आहे. हा आपला म्हसेसर यात्राच म्हणजे मुरबाडची, आपल्या महाराष्ट्राची लाडकी आणि सर्वात मोठी यात्रा. पाहू शकता किती डेंजर आहे. बघा, असे बरेचसे स्टॉल्स पण खूप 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 सारे स्टॉल्स आहेत, ते सर्व आपल्याला आता बघायला भेटणार आहेत. पाहू शकता तुम्ही इकडे मौत का कुवा, बघा या साईडला मौत का कुवा हे पण असं बघायला भेटत आहे. आणि इकडे पण सुद्धा आपल्याला असे बरेचसे स्टॉल्स बघायला भेटतात आहे. बघा, पाहू शकता तुम्ही.